नमस्कार, श्री स्वामी समर्थ. 6 सप्टेंबरला गणपती बाप्पाचं विसर्जन आहे. अनंत चतुर्दशी त्या दिवशी आहे. तर गणपती बाप्पाचं विधिवत नियमांनी आणि अगदी सोप्या पद्धतीने विसर्जन कसं करायचं, विसर्जन करताना एक मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. कारण बघा, आपण गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे, त्याच्यामध्ये प्राण आणलेला आहे, तर विसर्जन पण नियमानेच झालं पाहिजे, तरच आपल्याला या संपूर्ण दिवसाचं फळ मिळतं. आणि विसर्जनानंतर गणपती बाप्पाच्या ठिकाणी आपण जे काही नारळ, तांदूळ, सुपारी ज्या काही सर्व गोष्टी ठेवल्या आहे होत्या त्याचं काय करायचं, ते विसर्जनाची योग्य पद्धत काय आहे, नियम कुठले पाळायचे, पूजेतल्या सगळ्या वस्तूचं काय करायचं, ही सोपी संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तसेच बघा, अचानक सुतक विटाळ आला तर काय करावे हे देखील माहिती तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. बघा, आपण गणपती बाप्पा जे बसवलेले आहेत तर त्याची आपण रोज पूजा करतोय, सकाळ संध्याकाळ आरती करतोय, तर विसर्जन हे पण नियमानेच झाले पाहिजे. तर सगळ्यात पहिले विसर्जनाच्या वेळेस त्याच्यातल्या आपल्याला प्राण काढायचा असतो. तर बघा, ज्या दिवशी गणपती विसर्जन आहे 6 सप्टेंबरला, त्या दिवशी शनिवार आहे. तर विसर्जनाच्या दिवशी आपल्याला सकाळी सकाळी छान बाप्पाची रोज जशी दिवा अगरबत्ती लावून धूप दीप लावून आपण पूजा करतो, आरती करतो, त्यानंतर जे काही प्रार्थना वगैरे करतो त्या सगळ्या करायच्या आहे. प्रसाद गणपती बाप्पाच्या आवडीचा प्रसाद करा. त्या दिवशी शक्यतो पंचखाद्य केलं जातं. यासोबतच गणपती बाप्पाच्या आवडते मोदक करायला विसरू नका. तर छान नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे. बाप्पाची मोठ्याने छान सगळ्यांनी मिळून आरती करायची आहे. घरामध्ये वातावरण अगदी छान ठेवायचं आहे. आणि बाप्पाची आरती वगैरे झाल्यानंतर एकदा आपल्याला क्षमा प्रार्थना मागायची आहे. आपण अगदी साध्या भोळ्या मनाने जे काही मनामध्ये आहे ते म्हणू शकतो की हे गणराया, तू विघ्नहर्ता, विजय मिळवणारा आहे, तू विघ्नहर्ता आहे, देवाचा प्रिय आहेस, तर त्यामुळे तू ज्ञानसंपन्न आहेस, तुझ्या चरणी माझा नमस्कार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या सर्व कार्यामध्ये येणाऱ्या विघ्नाचा तू नेहमी सर्व नाश कर. पूजा विधी करताना माझ्याकडून अनावधानाने चुकीने काही नकळतपणे काही चुका झाल्या असतील तर ते देवा मला क्षमा कर. त्यासाठी मी ही क्षमा प्रार्थना मागत आहे. मी अज्ञानाने तुझी जी पूजा केली कृपा करून ती मान्य कर, करून घे. माझ्याकडून झालेल्या चुकांसाठी मला माफ कर. मी केलेल्या पूजेमुळे तू माझ्यावर प्रसन्न राहशील हीच मी अपेक्षा करते. आणि नंतर हातामध्ये अक्षता घ्यायच्या आहे, एक फूल टाकायचं आहे. मी स्क्रीनवर तुम्हाला मंत्र देते, तर तो मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र विसर्जनाचा मंत्र आहे किंवा कुठली पण पूजा शक्यतो आपण उत्तर पूजा करतो त्यावेळेस तो म्हटला जातो. मंत्र आहे ओम यातु देवगणाः सर्व पूजा मादाय मामकी इष्टिका काम समृद्धम पुनरपि पुनरागमनाय याचा अर्थ असा आहे की सर्वश्रेष्ठ गणपती देवा, तुझी तुमच्या सर्व स्वस्थानी म्हणजेच जिथे ब्रह्मा विष्णू आहे त्या या ज्या ठिकाणी त्यांचा वास आहे त्या ठिकाणी तुम्ही पुन्हा प्रस्थान व्हा. मी या पूजेमध्ये ज्या देवांची पूजा केली आहे त्यांनी पुन्हा पुन्हा माझ्या कल्याणासाठी यावे असं म्हणून ते हातामध्ये जे आपण अक्षता आणि फुलं आहे तर ते तुम्हाला बाप्पावर टाकायचे आहे. आणि अशा प्रकारे आपण बाप्पामधला आतला प्राण काढलेला आहे असा त्याचा अर्थ आहे. ठीक आहे. मग आपण जागची मूर्ती तुम्हाला थोडीशी हलवायची आहे. आता बघा, ही सकाळी आपली आरती झाली, अशा प्रकारे आपण मूर्ती वगैरे हलवली. आता तुम्ही डेकोरेशन वगैरे काढण्याची प्लीज घाई करू नका. जोपर्यंत बाप्पा आपल्या घरातून जात नाही तोपर्यंत डेकोरेशनला हात लावायचं नाही. या दिवशी पंचखाद्याचा नैवेद्य केला जातो. पंचखाद्यामध्ये खारी, खोबरं, खसखस, खडी साखर आणि खवा, ख शब्द ख अक्षरापासून सुरू होणारा 5 पदार्थ आहे, याचंच मिश्रण म्हणजे पंचखाद्य असतं. काही ठिकाणी त्यामध्ये किसमिससुद्धा टाकले जातात. म्हणजेच बघा, थोडेफार प्रकार वेगवेगळे असतात, पण पंचखाद्याच्या नैवेद्याला जास्त महत्त्व आहे. नाही काही जमलं तरी मोदक तुम्ही दाखवले, गूळ खोबऱ्याचं नैवेद्य दाखवलं तरी पण चालतं. आणि बाप्पांना जाताना त्यांच्यासोबत शिदोरी द्यायची असते, म्हणजे काही तुम्ही एक खाद्याचा पदार्थ लाडू म्हणा, पेढे म्हणा देऊ शकता. विधिवत विसर्जन कसे करायचे ते तर अनंत चतुर्दशी म्हणजेच गणपती विसर्जन. गणपतीचे विसर्जन झाल्यानंतर ती तांब्यामध्ये सुपारी आहे, जी गणपती बाप्पा म्हणून आपण समोर विड्याच्या पानावर सुपारी ठेवलेली आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पाच्या खाली तांदूळ ठेवलेले आहेत. गणपतीची जी सुपारी ठेवली होती त्याच्या खाली तांदूळ ठेवले आहेत, दिवा आहे. तुम्ही समई लावलेली असेल किंवा दिवा लावलेला असेल तर त्याच्यामध्ये तेल आहे, त्याच्यामध्ये वात आहे, कलश आहे, त्याच्यामधील पाणी आहे, कळशावरचं नारळ आहे, गणपती बाप्पांना आसन दिलेला जो कपडा आहे तो सुद्धा आहे. अशा बऱ्याच वस्तू आहे की गणपती विसर्जन झाल्यानंतर या वस्तूंचा योग्य तो असा वापर करून केला, योग्य तो उपयोग केला तर त्यांचे सकारात्मक प्रभाव जे आहेत ते अगदी वर्षभर आपल्याला आयुष्यामध्ये राहतात. तर ज्या 2 सुपारी आहेत, जी कळशातील सुपारी आहे काढायची, ती स्वच्छ पुसून घ्यायची, ती वाळवायची, सुकवायची, तशीच ओली ठेवायची नाही, वाळवायची. आणि त्याच्यानंतर जे कोणते तुम्ही आता व्रत करता किंवा पारायणाला तुम्ही कलश वगैरे मांडता तर त्या कलशामध्ये पाण्यामध्ये जी अजिमा आपण सुपारी टाकतो ना, तर ही सुपारी तुम्ही वापरू नका शक्यतो कायम. आणि जर तुम्हाला वापरायची नसेल तर तुम्ही निर्माल्यामध्येही टाकू शकता. आणि जी गणपती स्वरूपात सुपारी होती ती देखील तुम्ही इतर पूजेमधील नंतर वापरू शकता किंवा नसेल वापरायची तर निर्माल्यामध्ये टाकू शकता. आता दिवा जो आहे तर बघा, या दिवशी गणपती विसर्जन झालेला आहे, पण असं म्हटलं जातं की अनंत चतुर्दशीचा पूर्ण दिवस गणपती बाप्पा सूक्ष्म रूपामध्ये आपल्या घरात असतात.
सूक्ष्म रूपामध्ये गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये आहेत म्हणून किंवा बऱ्याच ठिकाणी वाळू दिली जाते, तर ती वाळू आपण जिथे ज्या जागेवर ठेवतो तिथे बाप्पाची मूर्ती ठेवली होती, कारण सूक्ष्म रूपात गणपती बाप्पा आहेत. मग या दिवशी जो समोर लावलेला दिवा आहे तो आपल्याला शांत करायचा आहे. म्हणजे सगळ्यांना कळणाऱ्या भाषेत तो विझवायचा नाही, हाताने वगैरे विझवायचा नाही, तो शांत करायचा नाही, तर तो तसाच तेवत राहू द्यायचा. वाटलं तर तुम्ही त्याच्यामध्ये अजून तेल टाका आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी दिवसभर तो दिवा जो आहे तो तेवत राहू द्या, कारण त्या दिवशी गणेश तत्व जे आहे ते आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपामध्ये बाप्पा आहेत. विसर्जन झालं म्हणजे बाप्पाचं विसर्जन झालं असं नाही, त्याच्यामुळे तो दिवा तसाच राहू द्या. भलेही तो रात्रभर तसाच तेवत राहील आणि किंवा दुसऱ्या दिवशीपर्यंत राहील, जोपर्यंत त्यातलं तेल संपत नाही, तो दिवा आपोआप शांत होत नाही तोपर्यंत तो दिवा तसाच राहू द्यायचा आहे. दिवा शांत झाल्यानंतर त्यात वात वगैरे असेल तर ती आपण निर्माल्यामध्ये टाकायची. तो दिवा स्वच्छ करून आपण नंतर तुम्हाला जिथे कुठे वापरायचा तिथे तुम्ही वापरू शकतात. आता येतं म्हणजे कळशातील पाणी. तर तुम्हाला एखादं आंब्याचं पान किंवा एखादं फूल घ्यायचं आहे आणि त्या कळशातलं पाणी जे आहे ते तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारापासून तुमच्या सगळ्या घरांमध्येही तुम्हाला शिंपडायचं आहे. पाणी आणि उरलेलं पाणी जे आहे ते तुळस सोडून कोणत्याही झाडाला तुम्ही टाकायचं आहे, पण तुळशीला अर्पण करायचं नाही, ही चूक करू नका. आता त्याचबरोबर जी पानं नागवेलीची वगैरे आपण गणपतीची जी सुपारी ठेवली होती त्याच्या खाली ठेवलेले होते किंवा कळशावर जे पान वगैरे ठेवलेले होते तर ते निर्माल्यामध्ये टाकायचे आहे. आणि जे तांदूळ आहे, आता गणपती बाप्पाच्या मूर्तीखाली ठेवलेले तांदूळ किंवा जी सुपारी आपण ठेवली होती त्याच्या खाली ठेवलेली जे तांदूळ आहे त्याचे तुम्हाला 3-4 पद्धतीने तुम्ही वापरू शकतात. म्हणजे की जे तांदूळ आहे तुम्ही गोळा करा आणि त्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही भात बनवणार आहात किंवा बनवणार त्या तांदळामध्ये अजून तांदूळ टाका आणि भात बनवा आणि घरातील तो सर्वांनी खा. गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्रसाद म्हणून तुम्ही जो ग्रहण करा तुम्ही तो खाऊ शकता आणि तांदळामध्ये अजून थोडे तांदूळ मिसळून याचा काही तरी गोड पदार्थ तुम्ही बनवू शकता, तो खाऊ शकता. तिसरी पद्धत म्हणजे याच्यातले थोडे तांदूळ तुम्ही पक्ष्यांना वगैरे टाकू शकता. थोडे आपले जे साठवणीतील तांदूळ आहेत तर त्याच्यामध्ये टाकू शकतात. मागे भाव काय की माझ्या घरामध्ये धान्यामध्ये बरकत राहावी, कायम माझ्या घरात बरकत राहावी यामध्ये, म्हणून ते थोडेसे तांदूळ धान्यामध्ये टाकायचे आहे. याच्यानंतर पुढचं म्हणजे की तुम्ही थोडेसे पक्ष्यांना टाका, म्हणजे धान्यामध्ये टाका किंवा थोडेसे तुम्ही त्या दिवशी स्वयंपाक घरात करताना त्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी स्वयंपाक करताना त्याच्यामध्ये अजून तांदूळ बनवून त्याचा प्रसाद म्हणून आपण म्हणजे 3 ठिकाणी आपल्या सगळ्याच गोष्टी प्रसाद म्हणून पण खाल्ले की आपण थोडे साठवणीच्या याच्यात पण टाकले आणि पक्ष्यांना पण टाकले. हे तिन्ही हे याच्यापैकी तुम्हाला जे योग्य वाटलं त्या पद्धतीने तुम्ही वापर करू शकतात. आता नदीवरून जर तुम्हाला दगड दिले असतील तर 4 दगड दिलेले असतील तर त्याचं काय करायचं?
त्याच्याही अगोदर जर अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पाचं विसर्जन झालं की लगेच ती जागा स्वच्छ करायची नाही. लगेच जे डेकोरेशन किंवा जे मखर तुम्ही गणपती बाप्पासाठी बनवलेले आहे ते काढायचे नाही, कारण या दिवशी गणपती बाप्पा सूक्ष्म रूपामध्ये आपल्या घरात आहेत. तर दुसऱ्या दिवशी स्नान वगैरे झाल्यानंतर आपल्याला जे डेकोरेशन वगैरे सगळ्या गोष्टी आहेत, जागच्या पाट चौरंग जे काही असेल ते सगळं उचलायचं आहे. लगोलग त्याच दिवशी अनंत चतुर्दशीच्या दिवशी उचलायचं नाही, ही चूक करू नका का आपल्याला हातानेच मग आपण आपल्याला दोष लावू. घ्यायची एवढी सेवा वगैरे करायची आणि थोड्या गोष्टीसाठी की चला लगेच गणपती बाप्पाचं विसर्जन झालं की साफसूफ वगैरे करा, असं करू नका. त्या दिवशी तशीच ती जागा राहू द्या, दुसऱ्या दिवशी साफ वगैरे सगळंच करायचं आहे. आता जे कपडा आहे गणपती बाप्पाच्या खाली आपण चौरंगावर किंवा पाटावर ठेवलेला होता, तर तो कपडा जे देवघरामध्ये आपण वस्त्र अंथरतो बघा देव ठेवण्यासाठी वगैरे खाली, तर तो कपडा तुम्ही वस्त्र अंथरण्यासाठी देवघरामध्ये वापरू शकता. तुम्ही तो स्वच्छ धुवून घ्या आणि त्याच्यानंतर देव साफ करण्यासाठी चांगला कॉटनचा वगैरे तो लाल कपडा असेल तर वगैरे साफ करण्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकतात. वेलवेटचे वगैरे असतात तर कपड्यांचा वापर जो काय आहे तो आपण परत परत करू शकतो. आणि नदीवरून आणलेले जे खडे आहेत, 4 खडे किंवा तुमच्याकडे जी दिले जातात, तर त्या दिवशी तुम्ही आपण त्या चतुर्दशीच्या दिवशी मखर काढताना नाही त्या दिवशी जागेवर ठेवलं, मग दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण मखर वगैरे उचलणार, ते डेकोरेशन वगैरे काढणार, तर त्यावेळेस ते 4 दगड आहेत ते आपल्या घराच्या चारही कोपऱ्यात 4 दगड ठेवायचे आहे, कारण संरक्षण कवच म्हणून आपण हे करू शकतो. हा त्याचा मागचा आपला भाव आहे. बघा, तुम्हाला वाटत असेल आता माझा भाव मी या पद्धतीने करते की 4 कोपऱ्याला 4 दगड ते ठेवते. एक भाव की गणपती बाप्पाचा आशीर्वाद, त्याचं संरक्षण कवच जे आहे ते आपल्याला घराला राहील. म्हणून आपण म्हणतो की ना की चारही दिशांनी नकारात्मक किंवा चारही दिशांनी भरभराट, चारही दिशांनी सुख, तर ते सुख समृद्धी भरभराट आपल्या घरात येऊन पण नकारात्मक आली तर चारही दिशेला हे चारही दगड जे रोखून ठेवत होतील ते आपल्या घरात येऊन देणार नाहीत. हा भाव आपण दगड तसेच ठेवायचे आणि पुढच्या वर्षी जेव्हा गणपती बाप्पा बसेल त्यावेळी हे विसर्जन करायचे, नदीत टाकायचे आणि दुसरे तुम्ही ठेवायचे. या पद्धतीने करू शकतात. फ्लॅट.
जाते. बघा, या गणपती स्थापनेनंतर काही अडचणी आल्या तर प्रश्नांची उत्तरे. सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे गणपतीची स्थापना केली आहे पण अचानक सुतक वगैरे काही आलं तर अशा वेळेला गणपतीचे विसर्जन कसं करायचं? अशा वेळेला तुम्हाला जर एखादे गुरुजी उपलब्ध झाले तर गुरुजींना बोलून तुम्ही गणपतीचं विधिवत विसर्जन करू शकतात. प्रत्येकाला गुरुजी मिळतील असं नाही. मग अशा वेळी तुमच्या जे गोत्रातील नाहीत, तुमचे जे नातेवाईक नाही आहेत, असे तुमची मित्रमंडळी असतील, तुमचे शेजारी असतील, त्याच्या ओळखीच्या घराच्या आजूबाजूला कोणी असतील तर त्यांच्याकडून तुम्ही गणपतीचं विसर्जन करून घेऊ शकतात. गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आणि गणपती बाप्पाचं विसर्जन त्यांच्या हाताने तुम्ही करून घ्यायचं. दुसरा प्रश्न म्हणजे बऱ्याच जणांकडून विचारला जातो तो असा की काही कारणामुळे, काही अडचणीमुळे दरवर्षी जर गणपती बाप्पाची स्थापना करणं झालं नाही तर पुढच्या वर्षी आम्ही गणपती बाप्पा बसू शकतो का किंवा नाही बसू शकत? यापुढे तुम्ही हे व्रत कंटिन्यू करू शकता की नाही करू शकत? तर बघा, हे व्रत आपण करायचं नाही असं काहीही नाही. काही कुळाचार कुळधर्म नाही आहे. हे गणेश चतुर्थी हे एक व्रत आहे. म्हणजेच गणेश चतुर्थीला पार्थिव गणेशाची मूर्ती आपण आपल्या घरी आणतो, प्राणप्रतिष्ठा मंत्र म्हणून त्याची स्थापना करतो. अनंत चतुर्दशीला विसर्जन मंत्र म्हणून या पार्थिव गणेशाचं आपण विसर्जन करतो. कुळाचार कुळधर्म नाही, हे व्रत आहे. त्याच्यामुळे एक वर्ष जरी काही कारणामुळे, काही अडचणीमुळे तुमच्याकडून गॅप पडला, गणपती बाप्पाची स्थापना करणं झालं नाही तर तुम्ही पुढच्या वर्षी बसू शकतात, त्याचे बाप्पाचे आगमन करू शकतात. आईचा किंवा सासवांची प्रश्न, सून प्रेग्नेंट आहे आणि गणपती बाप्पाचं आगमन झालं म्हटलं की त्यांना प्रश्न पडतो यावर्षी काय करायचं, तर मग नेमकं काय करायचं? पण अशा वेळेस तुम्ही गणपती बाप्पाची स्थापना झालेली आहे. मी तर ऐकलेले आहे की आपण गणपती बाप्पा उठू नये कोणी म्हटलं की गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं. मग अशा वेळेला काय करायचं काय नाही, पेचामध्ये आपण पडलेला असतो. तर घाबरून जाऊ नका. मी दोन्ही ऑप्शन तुम्हाला सांगते. पहिलं म्हणजे गणपती बाप्पाची मूर्ती तशीच ठेवायची. घरामध्ये गर्भवती महिला आहे, बाप्पाचे विसर्जन केलं तर बाळाला काहीतरी होईल, काहीतरी अशुभ घटना घडतील असं अजिबात नाही. गणपती बाप्पाच्या विसर्जनाचा आणि प्रेग्नन्सीचा काहीच एक संबंध नाही आहे. कुळाचार कुळधर्म नाही आहे. मी तुम्हाला मागाशी सांगितल्याप्रमाणे हे एक व्रत पार्थिव आहे. गणेशाची मूर्ती गणेश चतुर्दशीला घरी आणून प्राणप्रतिष्ठा मंत्र म्हणून त्या मूर्तीची स्थापना केली जाते आणि अनंत चतुर्दशीला गणपती विसर्जन मंत्र म्हणून त्या मूर्तीचे विसर्जन केले जाते. त्यामुळे असं काहीही नाही की ही गणपती बाप्पाची मूर्ती तशीच वर्षभर घरी ठेवायची आणि पुढच्या वर्षी त्याचं विसर्जन करायचं. म्हणजे गणपती बाप्पाच्या विसर्जनाचा दोन्ही गोष्टींना काही संबंध नाही आहे. तर ज्या अशा घराच्या परंपरा रूढी असतात त्या पिढ्यानपिढ्या आपल्याला घराण्यात ज्या गोष्टी चालत आलेल्या असतात त्या जाणून घेणं, त्या पाळणं आणि त्या पुढे चालू ठेवणं आपलं प्रथम कर्तव्य आहे. त्यानुसार जर तुमच्या घरात पूर्वीपासून आपल्याकडे असंच केलं जातं, घरामध्ये कोणी काही प्रेग्नेंट असेल त्यामध्ये बाप्पाचं विसर्जन केलं जात नाही, तर अशा वेळेला तुम्ही बाप्पाचं विसर्जन नाही केलं तरी सुद्धा चालू शकतं. यावर्षी जर घरातील सगळी मोठी मंडळी म्हणत असेल तर बाप्पाचं विसर्जन नाही करायचं तर करू नका, काही हरकत नाही. पण गणपती बाप्पाचं समजा तुम्ही विसर्जन केलं नाही आणि अनंत चतुर्दशीला नंतर तुम्ही गणपती बाप्पाची मूर्ती उचलताय आणि त्या घरामध्ये कुठे एखाद्या कोपऱ्यात ठेवताय, तर त्यानंतर मूर्तीकडे बघत नाही आहे, तर मुलं ती मूर्ती खेळायला घेतात, त्या मूर्तीचा हात तुटला, डोकं तुटलं, त्या मूर्तीकडे खंडित झाली, तर असं अजिबात करायचं नाही. तुमच्याकडून जर आता असं काही गोष्टी सांगणार आहे त्या तुम्ही फॉलो करा. मात्र तुम्ही गणपती बाप्पाचं विसर्जन नाही केलं तरीसुद्धा चालू शकतं. पण या तर अशा प्रकारे आपण गणपती बाप्पाचं छान विसर्जन करायचं आहे आणि याच्यामधून तुम्हाला बरीचशी माहिती भेटली असेल की आपण गणपती बाप्पाचं कशा प्रकारे विसर्जन करायचं आहे. तर चला, माझा हा व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.